डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, तसेच प्रसाद सुर्वे, सहआयुक्त, अंमलबजावणी व दक्षता यांच्या आदेशान्वये विदेशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या विरोधात भरारी पथक क्रमांक 1 कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आली. या कारवाईत 2518 मॉडेलचे 10 चाकी वाहन तपासणी कामी थांबवण्यात आले असता वाहनाच्या पुढील बाजूस RJ 14 GF 3019 असा प्रादेशिक परिवहन क्रमांक नमूद होता. सदरच्या वाहनामध्ये परराज्यातील गोवा बनावटीची विदेशी मद्याच्या रॉयल ब्ल्यू व्हिस्की 180 मिलीच्या क्षमतेच्या एकूण 9600 सीलबंद बाटल्या 2000 बॉक्स आढळून आल्याने आरोपी वाहन चालक मांगीलाल रामकिसन, वय 30 वर्षे, राहणार खिलेरी याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत एकूण 2,26,65,000 किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई भरारी पथक क्रमांक 1चे निरीक्षक विलास बामणे, दुय्यम निरीक्षक गणेश नागरगोजे, दुय्यम निरीक्षक संजय सावंत, PY Gaikwad, Deepak Awhad, Amit Gangurde, Sandeep Deshmukh, VA Chavan, Sagar Pawar, Aman Tadvi, महिला जवान अनिता भांड या सर्वांनी मिळून यशस्वीरित्या पार पाडली.